बबली, डायरेक्ट साखरपुडा अक्षयचा? मला तर कोण विचारपूसही नाही केलं, पोरगी पाहिले ना कायले. पोंग्या पोंग्या बबलीचे बाबा, माझ्या जवळ ऐकून ऐकणी. बबलीची आई जाते बाहेर बसायले, शांत राह तू. तुम्ही तर कधी पाहिजे मला असंच बोलता, सून घरी आल्यावर तरी असंच बोलजा मला, घालून पाडून घालून पाडून. चला जवळ ब बसू आपण माणसं आहेत. लोक म्हणतील बा हे काय इकडे काय करू राहिले सासरे जवळ, काही प्लॅन तर नाही करून राहिले. हा चला चला. बबली लक्षात ठेव तू, तू मला जवायचा मान काहीच नाही दिला आणि मला माहीत बी नाही अक्षयचं कधी साखरपुडा, कधी पोरगी पाहिणं, कधी लग्न. एकुलता एक जवळ यावं मी, मला मानपान नाही पाहिजे काय काही.
बंटी, हे जर कोण ऐकलं का नाही तर लय बेशरम सारखं वाटेन बरं. तुमची होती नव्हती इज्जत ती बी सगळी चालली जाईल. बंटी, हे समजत नाही तुम्हाला. अरे इज्जतसाठी इज्जतदार जवळ पाहिजे, असा रिकामा जवळ नाही पाहिजे ना. आज मी माझ्या आई बाबाला सांगितलं नाही म्हणून ठीक आहे, तुमची ठाकूरकी आहे, तुम्हाला जवळ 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 म्हणून आवाज देतात. आणि मला जर सांगू द्या माझ्या आई बाबाले, हे रिकामं जेवण करतात घरी, आई तर माया कमाईवर. पहा मग.
बबली रिकाम्या गोष्टी कमी कर जरा. मी त्यासोबत लग्न केलं म्हणून तुला नोकरी लागली, याची जाणीव तू कधीच ठेवणार नाहीस, मला माहीत आहे.
चला चला, रिकाम्या गोष्टी कमी करा, जा बायकोशी भांडणं कमी करा, माणसांची जाऊन बसा. जवळ व्हा ना तुम्ही, जा जवळ बुवा.
या बबलीला कनी दाखवाच लागते मग.
अरे बबली, मी तुला तिथेच पाहून राहिली, शेवटी आणला योग घडून नाही बबली.
समजलं बबली मी आता तुले कोणाची साथ आहे तर बरोबर आहे तुझ्या.
बबली काय म्हणते हो बंटी? सात आहे म्हणते, कायची सात? काही नाही शांता काकू, चला ना तुम्ही बसा ना. आई दिसल्या नाही का तुम्हाला? नाही, सुषमा दिसली नाही का मला? बबली खूप चांगलं झालं, राणीचं अक्षयचं लग्न करून देऊन राहिली तू. एकदम दोनाचे चार हात करणं भाग्याची गोष्ट आहे बबली, त्याचं पुण्य तुला खूप मस्त भेटेल. हो शांता काकू, चला बसू आपण. सविता, अ सविता चल ना लवकर, कुठे गेली व? सुषमा आली ना, थांब ना. त्या सुनीले म्हणतो चल म्हणून. सुषमाताई आज आहे मग साखरपुडा नाही सांगितलं सवितानं. महादेव तुम्ही अति काय करून राहिले? जा ना जा, त्याच्या मागं कोणी नाही, आपल्या मोहल्लेवाल्याला साथ द्यायला लागते. जा बरं स्वयंपाक पाण्याच्या इकडे. आणि शांताराम भाऊ तर दिसलेच नाही, शांताराम भाऊले बी घेऊन जाते. हो ठीक आहे सुषमाबाई, मग ते बोली भाषा झाली काय?
सोनं घेणं कोण घेते काय घेते ते जाऊ दे, आता आजचा कार्यक्रम होऊ दे, नंतर बैठक घेऊ आपण. ठीक आहे मग. काय माय दोघी मायले की कुठून देतील ते हुंडा? माय भाजेले तसंच आहे, हावले हाव करा लागते. सांगितलं मी दादाला सगळं. सुषमा का हो, काय म्हणत होती? माय बी सविता, तू चौरंग सांगितले का तुला कौशल्या बहीण? हा ना माया, मला सांगितलं ना कौ चौरंग आणून त्या घरून, तिला माहिती आहे माझ्या घरी चौरंगात म्हणून. चल ना, आले का सगळे जण पाहुणे? हाव आले ना. आता त्याचे पाहुणे कोणते हो? आता वक्तांनी कोणी येते काय बाहेर गावून? आताच आपले मोहल्ल्यातले आणि त्याचे. त्या अक्षयला घरी झाली ना बाई, काय करतो? पोरगा चांगला आहे ना? तू सांग सविता, मस्त आहे की नाही पोरगा? आणि जळायला जळा झाला. सुषमा जाय तू माझ्या सुनीले सांग. माझ्या सुनीले म्हटलं चल तर म्हणते मला काय आमंत्रण आहे, तुमच्यासारखे हलकट नाही आहे म्हणते मी. जाय माझ्या सुनीले सांग आणि लवकर ये. ठीक आहे सविता. गुड्डी घरात जाणं, अथून नको गुड्डी गुड्डी करू. तेवढंच माझ्याकडचा स्वयंपाकही वाचते, जेवण आहे ना तिकडे. मग एवढं मोठी मेहनत करून राहिली, त्याचं फळ ते भेटलं पाहिजे की नाही? आणि तिले म्हणीन श्यामसाठी डब्बा घेऊन जाय, दोघे नवरा बायको इकडे आणि हे दोघांचा स्वयंपाक, आज जेवण बंद. गुड्डी आहे काय गुड्डी बेटा? गुड्डी इकडे बरं पाच मिनिटं.
आली आली.
अरे सुषमा काकू बसा ना. नाही बसत नाही मी, येतो साखरपुड्यांदी. राणीचा माझ्या सुनीचा भाऊ अक्षय, त्याचा साखरपुडा आहे. श्यामले बी बोलावजो. हो काकू, आईने सांगितलंच होतं, पण आईने म्हटलं जा तुम्ही दोघं जण. बरं तर तुम्ही सांगायला आल्या, येतो मी. ठीक आहे ये मग. माझ्या सासूचीच कलाकारी अशी. जाय, मला पहिलेच म्हणे स्वयंपाक नको करू, आपल्या घरचं वाचलं पाहिजे, एवढं मोठी मेहनत करून राहिली. वा रे वा सासूबाई, लवकर ये जो. हा काकू येतो येतो. पुष्पा काकू, पिंकी नाही आली काय? आणायला जो काय पिंकीली मी घरी? नाही रे बा सोने, ती अभ्यास करून राहिली, आताच ट्युशनहून आली. आणू नको तिले, तू वाच ना, बस झालं.
बबलीची आई ये ये, दाखवतो तुला मी, ये. आता खाली बोलून राहिली मले, काय दाखवता सांगा लवकर. पाहि ना गरीबात परिस्थितीनं पण किती मोठा मंडप टाकला टाकला होता त्या पोरीच्या लग्नांदी असा, आपल्या अक्षयच्या साखरपुड्यांदी असा मंडप लग्नांदी कसा राहील? आणि काय तू आश अपेक्षा करता हुंड्याची? हुंड्याची बोली बंद झाली, लक्षात ठेव तू. पोरी भेटणं कठीण झाल्या, आता विषय काढशील तर पाहिजे तू.
हा बाजी भांडणं करून राहिली वाटते. सोने चल जाय तिकडे पोरांनी बस, कोणाच्या गोष्टी नाही ऐकू. हा पुष्पा काकू. ताई तुम्ही मुलाकडचे आहे वाटते.
हा हा आम्ही पोराचे आई बाबा आहो ना, अक्षयचे आई बाबा.
अरे ताई, मी तुमच्यासोबत बोलून राहिली.
बोला.
काही नाही, बसा म्हटलं, चहा वगैरे घ्या.
बबली इकडे बरं, त्या आईला दोन गोष्टी सांग समजून.
हो बाबा आली.
हो ताई, घेतो घेतो. ताई तुम्ही तिच्या बोलायचं काही वाईट नका वाटू देऊ, तिचा स्वभावच तसा आहे.
काही हरकत नाही दादा, बसा.
बबलीचे बाबा, माझ्या नावाची बदनामी करता का तुम्ही? कसा आहे माझा स्वभाव? तू चांगली वाग ना मग. तिकडे सगळे पाहुणे बसलेले आणि तू इकडे फिरून राहिली. जाईन त्या बायांनी बस ना. ही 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 हसतो मी चांगली, पाहुण्यांनी जाऊन ती ही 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 करतो मस्त. हा झाले ना तुम्ही खुश? काय काय स्वप्न पाहिले होते पोराचे, काय काय नाही, चिकनात चूर करून टाकले तुम्ही बहीण भावानं. स्वप्न पाहते हे पोराचं लग्न होते, तुला विचारत बी नाही कोणते स्वप्न पाहते तू तर. हा ना, तुम्ही साथ द्या ना त्याला चांगली, माझ्या विरुद्ध अजून भडकून देता त्याले. पण तुम्हाला सांगतो, माया पोरगा माझ्याच होतीच आहे बरं.
आई
अरे देवा, बायका मनानं हात जोडा, स्वभावाला औषधच नाही आहे. झाबरू झाला का साखरपुड्याचा कार्यक्रम?
नाही संगीताबाई, आता सुरू होते, बसा. तिकडे बसले पाहुणे.
तेच म्हणतो मी, मी म्हटलं झालाच काय. बापरे, मस्त सजवलं राणीचं डेकोरेशन, वा छान केलं.
सविता चल मी येतो ड्युटीवरून. थांबा थांबा राजाजी, आली मी दोन मिनिटात. हा थांबलो, ये आरामात. नाही नाही, मला वाटते सांगून द्या राजाजीले राणीचा साखरपुडा आहे म्हणून. बरं यायचं तर माहीत पडते, चेहऱ्यावरच्या हावभाव काय म्हणतात तर माहीत आहे की नाही माहीत आहे. मी तर म्हणतो राणीनं पहिले सांगून दिलं असेल फोन करून असं असं आहे म्हणून. जाऊ दे सविता, हिंमतनं सांगूनच देतो. थांबा राजाजी एक मिनिट. सविता तुला किती वेळा म्हणतो, माणूस चालत असताना टोकू नाही. सांग काय म्हणतो, काही महत्वाचं आहे काय? महत्वाचं असेल तर सांग, नाही तर काही सांगू नको. राजाजी महत्वाचंच आहे, तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत आहे, पण माझ्या मनानं सांगितलं की तुम्हाला सांगूनच द्या. तुम्हाला माहीत आहे काय आज कोणाचं काय आहे म्हणून? नाही. काय आहे राजाजी? आज राणीचा साखरपुडा आहे. आई गेला साखरपुड्यात, बाबाला पाठवलं मी आता, म्हणून तुम्हाला सांगून राहिली मी. तुम्हाला फोन घेऊन तर आलाच असेल राणीचा. नाही सविता, फोन कोणाचाच नाही आला. सुरुवातीला एक दोन वेळा फोन आला, मी उचलला नाही. मला माहीत नाही साखरपुडा आहे की काय आहे तर. बस मी माझ्या जिंदगीतून राणीले काढून टाकलं. आता विषय काढायचं काम नाही. साखरपुडा करो, लग्न करो, कुठे पळून जावं, मला काहीच घेणं देणं नाही आहे. तुला जायचं असेल तर तू जाय साखरपुड्यात. बस आता ठरवलं मी, मै बायको, मै दोन लेकरं, आई बाबा, रिंकू, चिंट्या हाच आपला परिवार आहे. कोणाची किती नांदी लागून काही फायदा नसते. शेवटी आपलं घर आपलं घर असते. हा राजाजी, बरोबर ओळखलं तुम्ही. देर आहे दुरुस्त आहे. सरक आता, मला वेळ होते ड्युटीवर. या मग तुम्ही. चांगली थंडी केली वाटते राणीनं, नाही तर वय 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 करे किड्यासारखा माय नवरा. पाहि ना, नाही तर चांगली आईनं थंडी केली वाटते. नाही तर बापा रे, असं माझ्या संग बोलले काय? हम्म. जाऊ दे सविता, जे झालं ते चांगलं झालं. चला लेकराला खाणं पिणं करतो. राणी, ए राणी, राणी चल ना, तू तर घरीच आहेस. सर्वजण ते किती वाटून राहिले तिकडे. पण घे, भेटला ना मनासारखा पोरगा. हा रोशनी, तू म्हणतच पण तुला खरं सांगू, तो मला पसंतच नव्हता. दोन लेकराचा बापच दिसत होता तो. रोशनी, आता अक्षय मला खूप पसंत आहे. चल, बोलून राहिले सर्वजण. चल बरं लवकर. तुला सांगतो, जे होते ते चांगलं होते. मी तर दोन लेकराचा बाप राजा त्याच्याच मागा लागली होती रोशनी, पण नाही, वेळेवर मग सगळे ना डोळे उघडले. पाय किती चांगला पोरगा आता माझ्या नशिबात. चल, ते नशीब वाटपून आल्या तिकडे लवकर. राणी चल लवकर. राणी, सर्व नेऊन ठेवलं रूम मध्ये, कपडे, मेकअपचं सामान सगळं नेलं ना? सगळं नेलं. चल आता.
राणी, किती वेळ झाला, कुठे गेलती तू?
काकू, राणी घरीच होती, मी गेली होती तिला घ्यायला. आता आई, तू टेन्शन मध्ये दिसून राहिली. आई, काय काय झालं?
काही नाही ना राणी, मी म्हणत होती एकदा जर बोली झाली असती तर बरं झालं असतं. मला जराशी पोराची आई ठसनेलच दिसून राहिली.
आई, तू काही काळजी करू नको. आई, अक्षय खूप चांगला पोरगा आहे. रोशनी, आईले समजून सांगतो. चल, पार्लरवाली आली शेन. मी जातो, तू ये लवकर. आईले बसून दे तिकडे बाहेर. ठीक आहे राणी. काकू चला तुम्ही, काहीच काळजी करू नका, चला. आई, मला वाटलंच तू काळजीत पडली असेल, पण नाही आई, मी स्वतः कमाई करीन, सगळं करीन, तुझंही पण चांगलं करीन आई मी. पण अक्षय मला खूप चांगला पोरगा वाटला. वाटते मला की तो काही आशा करणार नाही. राणी, तू गेली नाही? चल ना रोशनी, तुला सोडून कशी जाऊ मी?
शांताबाई, मी तुला तिकडे पाहून राहिली.
आली का संगीता? पुष्पाबाई आली. बबलीची, तुम्ही बबलीची आई ना?
हो शांताबाई, तुम्ही शांताबाईच ना? मी बबलीची आई आहे.
खूप चांगले पोरं आहेत तुमचे, बबली, अक्षय, खूप चांगले संस्कार दिले तुम्ही. बबलीने बिचारीनं तिचं घर पुढे नेलं. आणि मला वाटते हा पोरगा बी बबलीसारखाच आहे. बबलीचा भाऊ म्हणजे बबलीसारखा हाही, पण त्या पोरीचं नशीब खूप उघडीन. आणि मग तर तुम्ही आज पाठीमागे साथ देणार आहे. नाही नाही, असे पोरं निवडणं म्हणजे भाग्याचीच गोष्ट आहे बबलीची आई.
बबली बेटा चला ना, सगळेजण वाट पाहून राहील तुमची.
आलो आलो बाबा. आई, शांत काकू, चला कार्यक्रम सुरू होऊन राहिला.
आलो आलो.
मला राणीने सांगितलं बबली तुझ्या आईच्या मनाविरुद्ध होऊन राहिलं म्हणून, पण नाही, मला वाटते तू त्या आईची समजूत काढशील, एखादा संबंध होते घाई घाई. हो शांता काकू, तुम्ही असं म्हटलं आईले फार चांगलं वाटलं. काही नाही काकू, आई काय थोड्या वेळात अशी वागते आणि मग सगळं विसरून घेते. चला
चला पाहुणे बा, तुमचा साखरपुडा संपन्न झाला. दक्षिणा दोन्हीकडून अर्धी अर्धी. ठीक आहे महाराज, दक्षिणा भेटून जाईल, सगळी दक्षिणा आम्हीच देऊ. पाय पाय माणूस. बबलीजी बाबा असं करा ना तुम्ही, सगळा खर्च तुम्हीच देऊन द्या. आता तुम्ही देवाचं दर्शन घ्या आणि आपल्यापेक्षा जे मोठे असतील त्यांचं दर्शन घ्या.
ठीक आहे महाराज. चला मंडळी, शांताबाई पण आज लय खुश आहे बरं. शांताबाईच्या मागचं संकटच गेलं गेलं असं म्हणता नाही येत. नाही नाही, आज शुभ काम आहे, शुभ दिवस आहे असं आपण म्हणत नाही. पाहिलं ना, शेवटी राणीचा साखरपुडा झाला, तिथे बिचारीचं चांगलं झालं. पण माझ्या बहिणी नावाची वाट पण राहिले, त्यांची नावं मी पहिले घेणार आहे. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग आपण खूप कमेंट आल्या नावाच्या, आपण काही जणांचे नावं घेऊ. ममता श्रीवास्तव एम पी सिवनी, आपको जन्मदिन की बहुत बहुत बधाई शांताबाई के परिवार की तरफ से. आपके जीवन में सुख शांति समाधान लाती. लताताई चापके, नम्रता ताईंनी कमेंट केली, खूप छान वाटलं ताई मला ऐकून. त्या म्हणतात आमच्याकडे नवनीत राणा निवडून आल्या, खूप खूप अभिनंदन नवनीत राणा ताईंचं, अशीच प्रगती करो आणि जनतेच्या इच्छा पूर्ण करो. नम्रताताई चव्हाण, तुमचं पण खूप खूप अभिनंदन कमेंट केल्याबद्दल. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर पण नक्कीच करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.